सकाळी सकाळी सर्वजण नाश्ता करण्यासाठी टेबलवरती एकत्र बसलेले असतात, परंतु काजल मात्र साईडला जाऊन उभी असते. हे आबा पाहतात आणि आबांचं लक्ष जातं. आबा काजलला आवाज देतात की काजल अगं तिकडे का उभे आहेस, ये ना नाश्ता करण्यासाठी आमच्यासोबत बस, ये इकडे. तेव्हा सोहमसुद्धा तिथेच असतो. काजल ही तेथे आबांनी आवाज दिल्यामुळे तिथे येते. काजल डायनिंग टेबलवरती जाऊन बसते. आबा रजनीला विचारतात की एक अगं आज काय स्पेशल आहे? तेव्हा रजनी म्हणते की अहो बटाट्याचे पराठे केलेत आज. आबा हे कला आणि अद्वैत दिसत नाही असं विचारतात. तेव्हा कला आणि अद्वैत कुठे गेले, ते अजून आलेले नाहीत का? रजनी म्हणते की नाही, परंतु कलाला येण्यासाठी आज उशीर झालेला आहे. तेव्हा नैना आणि रोहिणीच्या लक्षात येतं. रोहिणी लगेच नैनाला विचारते की काय गं तुझी बहीण कुठे आहे, म्हणजे कसं इतका उशीर झाला तिला, आता कधीही या जोडप्यांना जोडप्यांना असं कधीच होत नाही. नैना म्हणते की मला काय माहिती कुठे गेली आहे ती. आता लगेच सरोज अंजूला म्हणते की जा तू त्यांना हाक मारून घेऊन ये. तेव्हा अंजू हो बोलून निघते. कला आणि अद्वैत या दोघांना बोलवण्यासाठी वर गेलेले असते. आबा हे रजनीच्या हातचे पराठे खाऊन म्हणतात की खरंच रजनी एक नंबर केले आहेत, चला पटापट सर्वजण संपून घ्या, आता आपल्या मेहंदीचा कार्यक्रम सुरू होणार आहे, तयारी लवकर सुरू करायला हवी, लवकर सगळ्यांनी तयार व्हा. सोहमला विचारतात की सोहम अरे तू अनामिकाला फोन नाही केला का, ती कधी येणार आहे इकडे आपल्या मेहंदीच्या कार्यक्रमासाठी, किंवा त्यांच्या तिकडे काय नियोजन आहे. काजल हे सर्व बोलणं ऐकत असते. तेव्हा सोहम म्हणतो की नाही आबा, आज माझं तिच्यासोबत काही बोलणं झालेलं नाही. सोहमचा चेहरा अगदी उतरलेला असतो, कारण आपल्याला तर माहिती आहे त्याला अनामिका नाही काजलसोबत लग्न करायचं असतं. त्याचा आवाज देखील अगदी पडलेला असतो, तो इंटरेस्टेड नसतो. काजल मनात सोहमकडे बघत असते आणि ती स्वतःची मेहंदी आहे. काजल मनात म्हणते की आज ह्याची स्वतःची मेहंदी आहे, स्वतःच्या लग्नामध्ये असं कोणाचा चेहरा पडतो का? खरंच या सोहमचं काय सुरू आहे काही समजत नाही. सोहमच्या मनामध्ये अजून काही वेगळं तर नसेल ना? हा लग्न करायचं आहे की नाही याला, याच्या तोंडावर एक हा दाखवतो एक आणि लोकांशी बोलतो एक, मनात वेगळंच, असं काही प्रकार सुरू असेल ना, म्हणजे हा दाखवतो वेगळंच, याच्या मनामध्ये वेगळे वेगळं सुरू असतं. त्यामुळे काही झाले तरी.